मित्रांनो, डिस्क्लेमर, हा छोटासा व्हिडिओ पूर्ण बघा, नाहीतर तुम्हाला गैरसमज होऊ शकतो. तुम्हाला असं कधी वाटले का की आज तुम्ही खूप मोटिवेटेड आहात, तुम्ही कोणते काम करू शकता, तुमच्या अंगात एक वेगळाच उत्साह आहे आणि याचे खूप चान्सेस आहेत की तुम्ही त्या मोटिवेशनमुळे खूप कामे केली असतील. पण थांबा, पुढचा दिवस येतो, तुमची कामे पण तीच आहेत, तुमच्याकडे वेळ पण तेवढाच आहे, पण एक गोष्ट जी तुमच्याकडे नसते ती म्हणजे मोटिवेशन. म्हणून त्या दिवशी तुम्ही कोणतेही प्रोडक्टिव्ह काम करत नाही, तुमचा मूडच होत नाही कोणतेही काम करण्याचे. अशा वेळी तुम्हाला स्ट्रेस वाटतो. याचे सर्वात मोठे कारण की आता तुम्हाला सवय झाली आहे मोटिवेशनमध्ये काम करण्याची. जर तुम्हाला वाटतंय की मोटिवेशन खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुमचे गोल्स पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मोटिवेशनची खूप जास्त गरज आहे, तर हे सगळं चुकीचे आहे. तुम्ही कधीच तुमच्या आयुष्यात सक्सेसफुल नाही होऊ शकत. हो, कधीही नाही. हे ऐकायला खूप कडू वाटत असेल, पण हे सत्य आहे जे मी तुम्हाला सांगत आहे. हो, मी खूप आरामात एक मोटिवेशन व्हिडिओ बनवला असता, त्याला जास्त व्ह्यूज पण आले असते, पण तो व्हिडिओ बघून तुम्ही फक्त काही तासांसाठीच मोटिवेटेड राहिला असता, ज्याने तुम्हाला काही फायदा होणार नाही. म्हणून मी तुम्हाला तेच सांगतो जे सत्य आणि तुमच्यासाठी फायदेमंद आहे. आता तुम्ही म्हणाल की काय आहे सत्य, म्हणजे अशी काय गोष्ट आहे जी तुम्ही करू शकता ज्याने तुम्ही यशस्वी होऊ शकता? तर मित्रांनो, ती गोष्ट आहे कन्सिस्टन्सी. मराठीमध्ये सातत्य, म्हणजे एखाद्या गोष्टीत सातत्याने, नियमितपणे किंवा ठराविक पद्धतीने काम करणे. आता आपण हे बघूयात की कसं कन्सिस्टन्सी मोटिवेशनला बीट करते. मित्रांनो, मोटिवेशन जे आहे ते एका ठिणगीसारखं आहे ज्याने तुम्हाला एक्साइटिंग वाटते, पण ते ठिणगी खूप वेळ टिकत नाही. पण दुसरीकडे कन्सिस्टन्सी एक न विझणाऱ्या मशालीसारखं आहे जी तुम्हाला सातत्याने प्रोग्रेस करायला मदत करत राहते. आज तुम्हाला वर्कआउट करायला उत्साह वाटेल, पण उद्या तुम्हाला जिमला जायला देखील कंटाळा येईल, कारण तुमच्याकडे मोटिवेशन नाही आहे. कन्सिस्टन्सीमुळे आपण एकच काम न चुकता रोज करतो आणि कालांतराने ती आपली सवय म्हणजे हॅबिट बनते, मग त्या चांगल्या असो किंवा वाईट. मित्रांनो, यावरून सिद्ध होतं की कन्सिस्टन्सी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्ही कसे कन्सिस्टंट राहू शकता. चला मग, मला मोटिवेट करण्यासाठी, सॉरी सॉरी, मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला Subscribe करा आणि या व्हिडिओला तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा. चला भेटूया.